आज आपण इथे मलाईदार क्रीमी अजिबात दूध न आटवता झटपट अशी तांदळाची खीर करणार आहोत. तुम्ही इथे बघा मस्त अशी मलाईदार आणि साईडने सुद्धा अगदी मलाई जमा झालेली आहे. अजिबात मी इथे दूध पावडर टाकलेली नाही, तरीसुद्धा ही खीर अगदी बासुंदीसारखी तयार होते. चला मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे आपण नेहमीचा जो तांदूळ वापरतो भातासाठी तोच तांदूळ मी इथे घेतलेला आहे. एक लिटर दुधासाठी मी इथे बरोबर अर्धी वाटी तांदूळ घेतला आहे आणि नाश्त्याचा जो चमचा असतो त्या चमचा चमच्याने म्हणाल तर हे बरोबर सात चमचे आहे. तुम्ही इथे सात ते आठ चमचे तांदूळ ह्या चमच्याने घ्या, बरोबर ती अर्धी वाटी तांदूळ मी इथे हे घेतलेले आहे. आता हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेते. हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता आपण हे तांदूळ आधी शिजवून घेणार आहोत, म्हणून मी कुकरमध्ये दोन चमचे तूप टाकून गरम करून घेते आणि त्यामध्ये हे तांदूळ टाकून आपण हे तांदूळ तुपामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. अगदी त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. मी ह्यामध्ये आणखीन एक चमचा तूप टाकते. तुपामध्ये हे तांदूळ भाजून घेतल्यामुळे चवीला ही खीर मस्त लागते. आता इथे बघा आपल्या तांदळाचा कलरसुद्धा बदललेला आहे. आपले आधीचे तांदूळ आणि आत्ताचे तांदूळ यामध्ये फरक आहे. आपल्याला ह्या कलरपर्यंत हे तांदूळ भाजून घ्यायचे. आता हे शिजण्यासाठी आपण पाणी टाकून घेऊया आणि साईडचे जे तांदूळ लागलेले आहेत कुकरला ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे काढून घ्यायचे. आता कुकरचा झाकण लावून आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला हा भात व्यवस्थित असा शिजलेला आहे. त्याचा कलर तुम्ही बघा, तुपामध्ये हे आपण भाजल्यामुळे ह्याचा कलरसुद्धा असा चॉकलेटी आलेला आहे आणि सुगंधसुद्धा मस्त येतोय. आता हा भात थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. म्हणून हा भात सगळा मी मिक्सरमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये थोडासा मी दूध टाकून हा भात बारीक करून घेते. आता हा भात मी इथे बारीक करून घेतला आहे. बारीक करून घेताना खूप असा जाडसर नाही ठेवायचं. इथे बघा अशा पद्धतीने हा बारीक करून घ्यायचे. इथे मी आता दोन चमचे तूप टाकून घेते. तूप व्यवस्थित असं गरम झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बारीक करून घेतलेला सगळा भात टाकायचे आणि हा भात या तुपामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायचे. हे तांदूळ आपण आधीसुद्धा तुपामध्ये परतून घेतले होते आणि आतासुद्धा आपण त्याच्यामध्ये तीन चमचे तूप टाकून परतून घेतले, त्याच्यामुळे ही खीर आपली चवीला खूपच मस्त होते. आता आपण ह्यामध्ये अगदी थोडासा दूध टाकून घ्यायचे. अर्धा कप मी ते दूध टाकून हे तांदूळ ह्या दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आपण जर एकदम दूध टाकला तर हे एकजीव होत नाहीत, थोडा वेळ लागतो, म्हणून आपण थोडासा दुधामध्ये आधी हे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही इथे बघा मस्त असे आपले तांदूळ या दुधामध्ये एकजीव झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये गरम करून घेतलेला दूध टाकायचे. आता आपण हे सगळं हलवून घेऊया. आता जरी तुम्हाला ही खीर पातळ वाटत असली तरी जसजशी ही शिजत जाते तसतशी ती दाटसर अशी होते. आता आपली ही खीर एकदम मस्त क्रीमी आणि मलाईदार होण्यासाठी मी इथे एक वाटी मलाई घेतलेली आहे. एक वाटी दुधाची साई मी आता ह्या खीरीमध्ये टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर एक वाटी नसेल तुम्ही अर्धी वाटी साई टाकली तरीसुद्धा चालेल, पण तांदळाची खीर करताना त्यामध्ये साई तुम्ही नक्कीच टाका, त्यामुळे आपली ही खीर मस्त अशी बासुंदीसारखी लागते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. खीर शिजत असताना आता मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. ड्रायफ्रूट आता मी हे तुपामध्ये भाजलेले नाही, तुम्हाला जर तुपामध्ये भाजून टाकायचे असतील तुम्ही टाकलेत तरीसुद्धा चालेल. खीर शिजत असताना आपण जेव्हा ड्रायफ्रूट टाकतो तेव्हा ते मऊसूद असे शिजले जातात. आता त्यामध्ये आता मी अर्धी वाटी साखर टाकते. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
साखर टाकल्यामुळे आपली खीर थोडी पातळ होते, त्यामुळे ती व्यवस्थित अशी पुन्हा एकदा शिजवून द्यायची. तुम्ही इथे आता बघा मस्त अशी आपली अजिबात दूध न आटवता सुद्धा आपली ही तांदळाची खीर मस्त अशी बासुंदीसारखी तयार झाली. मलाईसुद्धा तुम्ही इथे बघा मस्त अशी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि जायफळ असं किसून टाकायचे. वेलची पूड आणि जायफळ आपण शेवटला टाकल्यामुळे त्याचा स्वाद टिकून राहतो आणि खीरसुद्धा चवीला मस्त होते. आता ही खीर आपली मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि जसजशी थंड होत जाते तसतशी ती अजून दाटसर होते. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर खीर खाताना वाटीमध्ये एक चमचा तूप नक्कीच घेऊन बघा, मस्त लागते. तुपातली ही तांदळाची खीर चवीला अप्रतिम अशी होते. मी सुद्धा ह्या खीरेमध्ये एकूण पाच चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.